तुरीच्या दाण्यांची आज आपण kachori बनवत आहोत. अतिशय खस्ता अशी kachori आहे. यासाठी ओल्या तुरीचे दाणे घेतलेत, मटार घेतलेत, हिरव्या मिरच्या, आलं, बडीशेप, बरोबर लिंबाचा रस, साखर आणि तेल घेतलेत. इथे दीड वाटी मैदा घेतला आहे, त्यामुळे थोडंसं मी ओवा घातला आहे, मीठ घातले चवीप्रमाणे, दोन टेबलस्पून तूप घातले आणि घट्ट पीठ भिजून आपल्याला कमीत कमी अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. हे पीठ अर्धा तास झाकून ठेवणं गरजेचं आहे. आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपण आलं, हिरव्या मिरच्या, एक टेबलस्पून बडीशेप घालून याला दरदरीत ग्राइंड करून घेऊया. बरोबरीने तुरीचे दा दाणेसुद्धा आणि मटारसुद्धा ग्राइंड करून घेतलेत. पाणी न घालता आपल्याला हे ग्राइंड करून घेणं गरजेचं आहे. आता दोन टेबलस्पून तेलामध्ये म जिरं, त्याच्याबरोबर हिंग, तीळ आणि हे जे आपण मसाला वाटला होता तो थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून गरम मसाला, तुरीच्या दाण्यांची भरड, हिरवा वाटाण्यांची भरड, बरोबरीने दोन टेबलस्पून सुकं खोबरं, चवीप्रमाणे मीठ आणि साखर टाकून परतून घेतले. गॅस बंद करून भरपूर कोथिंबीर आणि लिंबाचा रस करायचा आहे. हे थंड झाल्यानंतर लिंबाच्या आकाराचे ह्याचे गोळे करून घ्यायचे. आता हे गोळे आपण जे मैदा भिजून ठेवलं होतं त्याच्यामध्ये स्टफ करायचे आहेत. सेम लिंबाच्याच आकाराचे मैद्याचे गोळे करून घेतलेत. हलकंसं लाटून घ्यायचं आहे आणि यामध्ये हे आपल्याला सारण स्टफ करायचं आहे. अप्रतिम चवीचं आणि खस्ता अशा ह्यात कचोऱ्या तयार होतात. रूम टेम्परेचरवरती साधारण दोन ते तीन दिवस ह्या कचोऱ्या आहेत तशा राहतात. तळताना प्रिकॉशन घ्यायचं, तेलाचं जे टेम्परेचर आहे हे लोवरती ठेवायचं आहे आणि ह्याला आपल्याला डीप फ्राय करायचं आहे. जर तुम्ही पटापट डीप फ्राय केलं तर हे आतून कच्चे राहील. त्यामुळे मंद आचेवरती ज्या पद्धतीने आपण समोसे तळतो तसेच हे सगळ्या कचोऱ्या तळून घ्यायच्यात. recipe आवडली लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट.